मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टेम्पोचा अपघात, चालक गंभीर जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या टेम्पोने बोरघाटात खोपोली एक्झिटजवळ अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात टेम्पोच्या केबिनमध्ये चालक अडकून गंभीर जखमी झाला असून क्लीनर किरकोळ जखमी झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट वाहतूक पोलीस, IRB यंत्रणा, पेट्रोलिंग, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, लोकमान्य हॉस्पिटलची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत टेम्पोमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढून पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल केले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.